नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये PoCRA 2.0 याचा नुकताच काही दिवसांपूर्वी जो प्रकल्प अंमलबजावणी आराखडा प्रसिद्ध झाला त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपण सगळेच जण PoCRA 2.0 ही योजना कधी सुरू होईल याबाबत वाट बघत होतो. बऱ्याच जणांना याबाबत उत्सुकता लागलेली होती. तर त्यांनी काही दिवसापूर्वीच पोकराच्या वेबसाईटवर हा पोकराचा अंमलबजावणी आराखडा प्रसिद्ध केला. साधारणतः 6000 कोटीची ही योजना आहे आणि ती येत्या 5 वर्षामध्ये राबवली जाणार आहे. याबाबत अर्ज करण्याची प्रक्रिया साधारणतः सप्टेंबर अखेरपर्यंत सुरू होईल आणि ही प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्याला योजनेअंतर्गत अर्ज करता येतील. सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे, त्यामुळे आपल्याला कुठे हार्ड कॉपी जमा करायची गरज नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण सहज पद्धतीने या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये प्रकल्प अंमलबजावणी आराखडा या अंतर्गत काय माहिती आहे या सगळ्या गोष्टींविषयी आपण माहिती समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचे या प्रकल्पाचा उद्देश काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. तर ते आहे महाराष्ट्रातील निवडक 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे त्याशी जुळवून घेण्यासाठी सक्षम करणे आणि शेतकरी व्यवसाय किफायतशीर करणे यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत निवड झालेले 21 जिल्हे कोणते आहेत तर ते 21 जिल्ह्यांची यादी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, परंतु या 21 जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही ठराविक गावांमध्येच ही योजना राबवण्यात येणार आहे. ही संपूर्ण यादी म्हणजे या 21 जिल्ह्यातील कुठल्या गावांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे त्याविषयीची संपूर्ण यादी त्या लिंकमध्ये दिलेली आहे. तसेच या 300 पानाच्या प्रकल्प अंमलबजावणी आराखड्याची सुद्धा कॉपी त्या अंतर्गत दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ती यादी डाउनलोड करू शकतात आणि हा आराखडा सुद्धा तुम्ही तिथून डाउनलोड करू शकतात. जे तुम्हाला डिटेल स्वरूपात ते वाचायचं असेल तर त्या गोष्टी लक्षात येतील. आजच्या व्हिडिओमध्ये जे समराईज माहिती आहे आणि जी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे ती सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तसेच तुम्हाला ही व्हॉट्सअपला देखील माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर PoCRA 2.0 एवढाच मेसेज करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला या निवडक गावांची यादी, त्याच पद्धतीने ही प्रकल्प अंमलबजावणी आराखड्याची कॉपी सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर करतील, तुम्ही तिथून सुद्धा ती मिळवू शकता. पुढची महत्त्वाची गोष्ट, या योजनेअंतर्गत अर्ज कोण करू शकतो तर यामध्ये आहे लहान आणि सीमांत शेतकरी ज्यांच्याकडे 5 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे, भूमिहीन शेतकरी, स्वयंसहायता गट म्हणजे आपले बचत गट, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक संस्था, त्याच पद्धतीने कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या सहकारी संस्था या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतील. आणि त्यामध्ये निवडीसाठी प्राथमिकता देण्यात येईल ती अनुसूचित जाती जमाती, त्याच पद्धतीने शेतकरी, महिला आणि दिव्यांग व्यक्ती यांना किंवा यांच्या ज्या काही संस्था असतील त्यांना या योजनेअंतर्गत प्राथमिकता देण्यात येणार आहे. यातील अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे जे काही शेतकरी आहेत किंवा वैयक्तिक लाभार्थी आहेत त्यांना जर ते निवडलेल्या गावांमधील असतील, म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की 21 जिल्ह्यामधले काही ठराविक गावं निवडलेली आहेत आणि त्याच ठिकाणी ही योजना राबवण्यात येणार आहे, तर त्या निवडलेल्या गावांमधले जर हे वैयक्तिक लाभार्थी शेतकरी असतील तरच ते योजनेसाठी अर्ज करू शकतील, अन्यथा ते या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु शेतकरी उत्पादक कंपनीबाबत इथे नियम एक थोडा वेगळा आहे. शेतकरी उत्पादक कंपनी ह्या 21 जिल्ह्यांमधली असणं इतकं पुरेसं आहे, ती त्या गावामध्ये नोंदणीकृत नसेल तरी चालेल, परंतु त्या जिल्ह्यामधली ती असली पाहिजे तर ती या योजनेकरता पात्र आहे आणि या योजनेअंतर्गत ती ऍप्लिकेशन करू शकते, अर्ज करू शकते आणि या योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकते. तसेच सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे या योजनेअंतर्गत सबसिडी किती असणार आहे. तर या योजनेअंतर्गत 60% म्हणजे 60% पर्यंत सबसिडी देण्यात येणार आहे. आपण जे काही प्रकल्प अहवाल दिलेला आहे, आपण जो काही Project Report दिलेला आहे किंवा जे काही आपण वस्तू खरेदी करणार आहोत त्याच्या 60% अनुदान या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही बॅक एंडेड सबसिडी असणार आहे. म्हणजे आधी आपल्याला प्रकल्प पूर्ण करावा लागणार, त्याची पाहणी होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या तर त्यानंतर आपल्याला हे अनुदान देण्यात येणार आहे. आधी अपफ्रंट सबसिडी किंवा मॅग्नेट या योजनेप्रमाणे नाही, तर या अंतर्गत आपल्याला बॅक एंडेड सबसिडी मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि 20 लाखापेक्षा मोठा प्रोजेक्ट असेल तर त्यासाठी बँकेचं कर्ज घेणं हे आवश्यक असेल, ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ती सुद्धा लक्षात घ्या. शेतकरी उत्पादक कंपन्या जास्तीत जास्त 1 कोटीपर्यंतच्या प्रकल्पासाठी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतील. म्हणजे त्यांना जे काही प्रकल्प उभारायचा आहे त्याची जास्तीत जास्त रक्कम ही 1 कोटीपर्यंत असली पाहिजे, त्याच्या 60% म्हणजे 60 लाखापर्यंत अनुदानासाठी पात्र असतील. आता या योजनेअंतर्गत कोणते कोणते प्रकल्प सुरू करण्यात येतील त्याची एक डिटेल स्वरूपामध्ये यादी आपण समजून घेऊयात. साधारणतः तेवढे प्रोजेक्ट या योजनेअंतर्गत आपण अर्ज करू शकतो आणि त्या प्रकल्पांसाठी आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्यामध्ये आहे सिंचन प्रकल्प, जसे की सामूहिक शेततळे, विहीर, सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, तसेच बियाणे प्रकल्प, जैविक कीटकनाशके, जैविक खते, सेंद्रिय खते, गांडूळ खत यांचे उत्पादन करणे, भरडधान्य म्हणजे मिलेट्स यावरचे प्रक्रिया उद्योग, शेतकरी अवजार बँक ही एका गावासाठी एकच असणार आहे. त्याच पद्धतीने कृषी संलग्न उपक्रम जसे की शेळीपालन, कुक्कुटपालन, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, रेशीम उत्पादन आणि मधुमक्षिका पालन यासारखे उपक्रम सुद्धा या अंतर्गत आपण करू शकतो. तसेच सौर ऊर्जेवर चालणारे कोल्ड स्टोरेज, बायोगॅस किंवा जैविक इंधन निर्मिती प्रकल्प, लहान गोदाम, गोडाऊन साधारणतः 250 मेट्रिक टन पर्यंतचे वेअरहाऊस, कृषी मॉल यासाठी सुद्धा आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. व त्याच पद्धतीने शेतातून माल बाहेर निघाल्यानंतर त्यावर प्रक्रिया करणारे जे काही उद्योग आहेत ते सुद्धा आपण या योजनेअंतर्गत सुरू करू शकतो. आता या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर आपल्याला अनुदान मिळेपर्यंतची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे ते आपण समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा या गोष्टीसाठी प्रिपेअर होता येईल आणि ही गोष्ट लक्षात ठेवून आपण आतापासून याचं नियोजन करू शकतो. तर साधारणतः सप्टेंबर अखेरपर्यंत आपल्याला अर्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल. आपण अर्ज केल्यानंतर या अर्जाची छाननी केली जाईल, म्हणजे त्यात काही डॉक्युमेंट्स अपूर्ण आहेत की पूर्ण आहेत या सगळ्या गोष्टींची तपासणी केली जाईल. आपले सगळे डॉक्युमेंट्स पूर्ण झाल्यानंतर आपण जे काही प्रकल्पाची जागा निवडलेली आहे त्याची स्थळ पाहणी करण्यात येईल. म्हणजे जे काही सक्षम अधिकारी आहेत ते आपल्या जागेवर येऊन सगळ्या गोष्टींची पाहणी करतील आणि पाहणी केल्यानंतर आपल्याला एक पूर्वसंमती पत्र मिळणार आहे. म्हणजे ती फायनल अप्रुव्हल नसेल परंतु पूर्वसंमती असेल की आपण योजनेअंतर्गत आपली निवड झालेली आहे आणि आपण पुढचं काम करू शकतो. त्यानंतर आपण योजनेअंतर्गत जे काही वस्तू घेण्यासाठी अर्ज केलेला आहे, म्हणजे आपल्याला एखादा क्लिनिंग ग्रेडिंग युनिट उभारायचा असेल किंवा अवजार बँक उभारायचा असेल तर त्यासाठीची खरेदीची प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यासाठी किती रक्कम खरेदीसाठी टेंडर पद्धतीने प्रक्रिया राबवायची आहे, कुठल्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात द्यायची आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला देण्यात येईल. त्या पद्धतीने आपल्याला या वस्तू खरेदी करायच्या आहेत. म्हणजे आपण पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीने या वस्तूंची खरेदी करू शकत नाही. तर या योजनेअंतर्गत जी काही पद्धत दिलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही खरेदी करता येईल. खरेदीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अनुदानासाठी पुन्हा अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर आपण जी काही खरेदीची प्रक्रिया राबवलेली आहे ती योग्य पद्धतीने आहे. सगळ्या डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन वगैरे केल्यानंतर आपल्याकडे पुन्हा एकदा व्हिजिट होईल अधिकाऱ्यांची. ते आपल्या जागेवर त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पूर्ण झालेल्या आहेत का नाही या सगळ्या गोष्टींची शहानिशा करतील आणि त्यानंतर आपल्याला हे अनुदान मिळणार आहे. अशा पद्धतीने साधारणतः या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. तर साधारणतः पोकरा योजनेच्या या नवीन प्रसारित झालेल्या प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यातील काही ठराविक माहिती जी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे ती मी आपल्याला दिलेली आहे. पोकरा योजनेबाबत आपले अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारा, त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही माहिती दिलेली आहे तुम्ही तिथून सुद्धा ती डाउनलोड करा. आपल्याला अजून काही गोष्टींची किंवा कुठल्या प्रकारच्या व्हिडिओची माहिती हवी असल्यास ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्यावर व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमधील ही पोकरा योजनेची माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेविषयीची माहिती होईल. पोकरा योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी त्याच पद्धतीने आपली शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करण्यासाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला मेसेज करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करणं आणि जे काही सगळ्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्या अंतर्गत कंप्लायन्स करणं, त्याच पद्धतीने DPR project report बदलणं या सगळ्या गोष्टींसाठी मदत करतील, मार्गदर्शन करतील आणि सपोर्ट करतील. त्याच पद्धतीने असेच उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल.